अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आषाढी एकादशीचा सोहळा अपूर्व उत्साहात साजरा करण्यात आला.
यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून श्री सिद्धेश्वर देवस्थानचे प्रधान शास्त्री तथा व्याख्यान केसरी वेदमूर्ती बसवराज शास्त्री हिरेमठ उपस्थित होते. लावण्या कोटा यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला, तर तोशिता पोन्नम यांनी पाहुण्यांची पाद्यपूजा केली. आषाढी एकादशीनिमित्त कुमारी अभिलाषा राठोड हिनं प्रास्ताविक केलं. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विठ्ठल रखुमाई प्रतिकृती आणि पालखी पूजा करण्यात आली. प्रारंभी खेळ मांडियेला वाळवंटी घाई या अभंगावर काही विद्यार्थिनींनी भरतनाट्यम सादर केलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर अजय पोन्नम यांनी पाहुण्यांचा सत्कार केला. प्राथमिकच्या इयत्ता तिसरी आणि चौथीच्या विद्यार्थ्यांनी रखुमाई रखुमाई या गीतावर नृत्य सादर केलं. नववीच्या विद्यार्थ्यांनीही नृत्य सादर केलं. यावेळी सादर करण्यात आलेला रिंगण सोहळा डोळ्यांचं पारणं फेडणारा होता. संतांच्या वेशभूषेतील विद्यार्थ्यांसह अश्व, बालवारकरी, ज्ञानोबा माऊली तुकाराम असा निनद करत दिंडी अतिशय उत्साहात अरिहंत शाळेपासून लक्ष्मी बँकेपर्यंत निघाली. हिरामोती टॉवरसमोरही नेत्रदीपक रिंगण पार पडलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अजय पोन्नम, संचालिका सुलक्षणा पोन्नम, चन्ने शिंडी, पर्यवेक्षिका तस्नीम शेख, रजनी सग्गम, सर्व शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.